मैत्रिणींनो, मी तुम्हाला आज भेंडीची रेसिपी दाखवणार आहे. दह्यातली भेंडीची भाजी करून दाखवणार आहे. तुम्हाला जर माहिती नसेल ना तर मी बनवून दाखवते तुम्हाला आज. तेल टाकीते कढईमध्ये, गॅस सुरू केला आहे. 2 उभ्या तेल टाकलं. जिरे टाकते फोडणीला, मोहरी टाकीते, तुम्ही सुकी भेंडी करताय ना, आमच्या सुकी पण करतात आणि ताक असेल तर ताकातली पण आणि दही असेल तर दह्यातली पण एकदम छान लागते कढीसारखी. बघा तुम्ही आता कढी बनवतात ना जास्त कढीसारखी भेंडी करणार आहे. त्याला परतून घ्यायचं चांगलं, थोडं नमक टाकायचं चवीपुरतं. चवीपुरतं नमक टाकायचं, म्हणजे भेंडी ना छान लागत नाही. चवीपुरतं मीठ टाकायचं. बऱ्याचशा लोकांना ना दह्यातली आणि ताकातली भेंडी माहिती नाही करायला, सुकीच भेंडी करतात. मी बऱ्याचशा जणाला विचारलं तर ते म्हणतात अशी चिकट चिकट होते. चिकट होत नाही बघा, चांगली परतून घेतली ना तेलामध्ये आणि नमक टाकून तर ते बिलकुल अशी लाळीच होत नाही बघा, छान होते. मी दही टाकलं आता दह्यामध्ये त्याला फ्राय करून घेते. चवीपुरतं नमक टाकलं आणि थोडं हळद टाकते. आपण प्रत्येक भाज्याला हळद टाकवतो कलर येण्यासाठी. कोथिंबीर नाही बघा, कोथिंबीर संपली आज, काय भाजीवालाच आला नाही. किराणा दुकानात गेले ते आणायला, तर किराणा दुकानात पण भेटले नाही बघा. गॅस आता फुल केला मी.
आणि त्या भांड्यामध्ये ना, मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, जिरे, नमक आणि शेंगदाणे मी बारीक करून घेतले. हिरवी मिरची, नमक, जिरे आणि शेंगदाणे हे सगळं मिक्स करून बारीक करून घेतले. लसूण टाकला चवीपुरता. आता ते याच्यामध्ये ओतून घेतले बघा. कडी भेंडी, कडी भेंडी म्हणतो बघा, खूप छान लागते बघा बाजरीच्या भाकरीसोबत. ज्वारीची भाकर जर तुम्हाला लागत असेल तर ज्वारीच्या भाकरीसोबत पण छान लागते, बाजरीच्या भाकरीसोबत पण छान लागते. मी आणखी थोडं दही टाकते. आपल्याला लागेल तेवढीच भाजी बनवायची, कोणाला जास्त लागते कोणाला कमी लागते. आता मी याच्यात पाणी टाकते. मिक्सरचं भांडं खरकटं होतं म्हणून धुवून त्याच्यामध्ये आता पाणी टाकलं. माणसं जास्त असेल तर जास्त करू शकता. आता आम्ही दोघंच नवरा बायको येतो, माझे मिस्टर आणि मी, त्याच्यामुळे दोघांपुरतीच करायची. तुमचं जर कुटुंब मोठं असेल तर तुम्ही जास्त मसाला घेऊन पण करू शकता. माझ्याकडे दही होतं म्हणून मी दही वापरलं आहे. तुम्ही जरी अर्धा लिटर ताक किंवा 1 लिटर ताक जरी आणलं तरी त्याच्यात जरी तुम्ही सगळं टाकलं तरी चालतंय, फक्त आंबट नाही पाहिजे. आंबट असलं ना मग ते भाजीला आहे ना चव येत नाही. मी आता 1.5 ग्लास पाणी टाकलं आहे आणि मी आणि माझे मिस्टर दोघंच खायला.
कडी भेंडी केली मी, कडी भेंडी. आणि तुम्ही पण असंच बनवून बघा. छान जर लागली तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा, तुम्हाला मी दाखवते भेंडी. ही बघा, किती छान झाली भेंडी बघा. दिसते ना? छान झाली बघा भेंडी. बघा, छान झाली बघा भेंडी. छान झाली ना? छान झाली बघा भेंडी आता. तुम्हाला जर आवडली ना, तुम्ही पण करू शकता. एकदम सोपी आहे, कमी वेळेत आहे.